बोरगाव बाजार येथील दलित वस्ती आणि गाव परिसर अतिक्रमणाच्या विळख्यात अडकला आहे. अनेक ठिकाणी गल्ली गल्लीमध्ये आणि चौका चौकामध्ये मोठ्या प्रमाणात गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या जागेवर अतिक्रमण केले असल्याने याविषयी रहिवाशांनी अतिक्रमणाविषयी ग्रामपंचायत कार्यालयाकडे 21 डिसेंबर रोजी लेखी तक्रार अर्ज केला होता. मात्र ग्रामपंचायतीने कुठलीही कारवाई केली नसल्याने दलित वस्तीतील रहिवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे.
अतिक्रमण प्रकरणामध्ये ग्रामपंचायत उदासीन असल्यामुळे या अतिक्रमणामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. गावात अनेक ठिकाणी मोठमोठे रोड होते, त्या ठिकाणी ट्रकसारखे कोणतेही मोठे वाहन सहज जायचे. मात्र आज परिस्थिती एवढी भयावह आहे की लहान चारचाकी वाहन सुद्धा जाऊ शकणार नाही, अशी परिस्थिती बोरगाव ग्रामपंचायत हद्दीत दिसून येत आहे. येथील सरकारी जागेवर अतिक्रमण होताना त्याकडे कोणीच लक्ष देत नसल्यामुळे त्यात अतिक्रमण करणाऱ्यांना संधी मिळत आहे. अतिक्रमणामध्ये वाढ होत आहे, त्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयाने गावात आणि दलित वस्तीत झालेले अतिक्रमणाचे मोजमाप करून गावातील अतिक्रमण झालेला चौक, गल्ली परिसर मोकळा करावा अशी मागणी रमेश वडोदे यांच्यासह दलित वस्तीतील नागरिकांनी केली आहे. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.